डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला या लातूर उपविभागाच्या रोहिणी नरे मॅडम या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आहेत. थोड्याच वेळामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अहिल्या गाठाळ मॅडम या ठिकाणी आपल्या जॉईन होत आहेत. त्याचबरोबर तहसीलदार सौदागर तांदळे सर, उपशिक्षणाधिकारी प्रमोद पवार सर, दयानंद महाविद्यालयाचे प्राचार्य गायकवाड सर, उपप्राचार्य नागरगोजे सर, त्याचबरोबर डॉक्टर गायकवाड सर, त्याचबरोबर जगदाळे सर, त्याचबरोबर भीमगीत गायक धम्मपाल सर, जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर पाटील सर, त्याचबरोबर सत्र सर्व पत्रकार बांधव, सर्व भीमप्रेमी, सर्व विद्यार्थी आणि सर्वच Podar international school, Hazrat Surat Urdu high school, Marwari Rajasthan शाळा, दयानंद विद्यालय, ज्ञानेश्वर विद्यालय, सरस्वती विद्यालय, केशवराज विद्यालय, पोद्दार विद्यालय, त्याचबरोबर एन सी सी त्याचे नायक सुभेदार पाटील सर, त्याचबरोबर त्यांचा स्टाफ, त्याचबरोबर इतर सर्वच जिल्हा प्रशासनातले अधिकारी, त्याचबरोबर डॉक्टर ढेले सरांच्या वतीने डॉक्टर कसबे सर आहेत या ठिकाणी, त्यांचे स्वागत. त्याचबरोबर शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी ढमाले सर, शिक्षण विभाग व महानगरपालिका, जिल्हा प्रशासनातले सर्वच अधिकारी आणि जिल्हा प्रशासनातले कार्यालय सर्वांच्या सहकार्याने आज ही जय भीम पदयात्रा या ठिकाणी आयोजन होत आहे. या पदयात्रेच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
चौदा एप्रिल भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आपण उद्या मोठ्या उत्साहाने साजरी करणार आहेत. त्यानिमित्त उपस्थित सर्वांना मी सुरुवातीला मनपूर्वक शुभेच्छा देते. माननीय मंत्री, श्रम आणि रोजगार व युवा कार्यक्रम आणि खेल मंत्रालय, भारत सरकार यांच्या सूचनेनुसार आज आपण या ठिकाणी जय भीम पदयात्रेचे आयोजन केलेले आहे. या पदयात्रेसाठी सहभागी झालेल्या सर्व महाविद्यालय आणि विद्यालयाचे विद्यार्थी, त्यांचे शिक्षक, सर्व अधिकारी, सर्व पदाधिकारी, यासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी, पत्रकार बांधवांनो, आज आपण वाचाल तर वाचाल हा संदेश आपल्याला डॉक्टर बाबासाहेबांनी दिला आणि हा संदेश घेऊन समाजातल्या प्रत्येक घटकासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आयुष्यभर झिजले आणि हा संदेश आपल्याला या जयंती निमित्त सर्वांपर्यंत पोहोचायचा आहे. तर जय भीम पदयात्रेनिमित्त आज आपण दयानंद महाविद्यालय ते टाउन हॉल इथे ही आपली रॅली निघणार आहे आणि हा संदेश आपण या निमित्ताने सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. यासाठी या पदयात्रेसाठी मी सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. Thank you, धन्यवाद.
जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी रॅलीसाठी उपस्थित झालेलो आहोत. आत्ताच रोहिणी नरे मॅडमनी आपल्याला सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. थोडा उशीर होतोय म्हणून माझी पण विनंती राहील की आपण रॅलीला लवकर सुरुवात करू. सर्वांनाच मी आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि या रॅलीला सुरुवात करावं असं मी विनंती करते. धन्यवाद.